dhule जिल्ह्यात कृषी विद्यापीठासाठी उपमुख्यमंत्री ajit_pawar यांची सूचना, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांची माहिती. मेंढपाळ समाजाच्या उन्नतीसाठी कार्यवाही करा, अन्यथा मेंढ्या सरकारच्या ताब्यात देणार, संतोष महात्मेंचा इशारा. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर निष्पाप गोहत्या बंद करण्याबाबत गजेंद्र अंपळकर यांचं प्रशासनाला निवेदन. आणि पेस्टिसाईड इंजेक्शन देऊन पत्नीचा खून करणाऱ्या पतीला फाशीची शिक्षा द्या, जयश्री अहिरराव यांची मागणी. dhule जिल्ह्यात कृषी विद्यापीठ स्थापनेसाठी उपमुख्यमंत्री ajit_pawar यांनी सकारात्मक भूमिका घेतली असून कृषीमंत्री माणिकराव कोकाटे मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्याकडे यासंदर्भातील प्रस्ताव सादर करणार आहेत. ही माहिती dhule कृषी विद्यापीठ निर्माण समितीचे निमंत्रक आणि माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी मंगळवार दिनांक 3 जून रोजी गुलमोहर शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. पुणे येथे 1 जून रोजी पार पडलेल्या महाराष्ट्र राज्य कृषी शिक्षण व संशोधन परिषदेच्या 199व्या बैठकीत हा विषय उपस्थित करण्यात आला होता. कृषीमंत्री कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत राज्यातील 4 कृषी विद्यापीठांच्या कार्यावर चर्चा झाली. यावेळी प्राध्यापक पाटील यांनी dhule जिल्ह्यासाठी स्वतंत्र कृषी विद्यापीठ स्थापनेचा प्रस्ताव मांडून कृषी मंत्र्यांकडून ठोस आश्वासन मिळवलं. प्राध्यापक पाटील यांनी बैठकीत 2009 पासून सुरू असलेल्या प्रयत्नांची माहिती दिली. त्यांनी डॉक्टर SYP Thorat समिती आणि डॉक्टर व्यंकटेश्वरलू समितींच्या अहवालातील सकारात्मक नोंदींचा हवाला दिला. dhule जिल्ह्यातील सुमारे 350 ग्रामपंचायतींचे ठराव, विविध आंदोलने, विधिमंडळातील प्रश्नोत्तरांची माहिती, विद्यार्थी संघटनांची निवेदने आणि उपलब्ध सुविधा यांची सविस्तर माहिती कृषी मंत्र्यांना दिली. dhule, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यात अद्याप शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाहीत. आदिवासी बहुल नंदुरबारमधील वनसंपदा, धुळ्याचं कोरडेवाहू कापूस, कांदा, कडधान्य तसेच केळीखेरीज इतर पिकांवरील संशोधनाच्या अभावामुळे खानदेशात विद्यापीठाची गरज भासते, असं पाटील यांनी ठणकावून सांगितलं. यापूर्वी आरोग्य, मुक्त व आदिवासी संशोधन विद्यापीठांचा अन्यायपूर्ण अपहार झाल्याचं त्यांनी निदर्शित केलं. या बैठकीला कृषी आयुक्त डॉक्टर सुरेश मांढरे IAS, कृषी परिषदेचे महासंचालक रावसाहेब भागडे, उपाध्यक्ष तुषार पवार, विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर धीरजकुमार कदम, स्मार्टचे राज्य प्रकल्प संचालक डॉक्टर हेमंत वसेकर IAS आणि विविध कृषी विद्यापीठांचे कुलगुरू व अधिकारी उपस्थित होते.
यामध्ये परभणीचे डॉक्टर इंद्रमणी, राहुरीचे गणेश शिंदे, कोकणचे विनायक काशीद, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे प्रवीण देशमुख यांचा समावेश होता. बैठकीच्या शेवटी कृषीमंत्री कोकाटे यांनी उपमुख्यमंत्री ajit_pawar यांनी दिलेल्या सूचनेनुसार विद्यापीठ विभाजन प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला जाईल आणि अंतिम निर्णयासाठी तो मुख्यमंत्री devendra_fadanvis यांच्याकडे पाठविला जाईल, असं ठाम आश्वासन दिलं. त्यामुळे खानदेशातील कृषी विद्यापीठ निर्मितीची प्रक्रिया मार्गी लागण्यास मदत होणार आहे.
तर महाराष्ट्र विद्यापीठाचं घोषणेचं स्वागत केलं. या विद्यापीठाचा दर्जा वाढवण्याचं काम धुळ्याने केलं आणि पुण्याच्या लेवलला आम्ही हे काम करतोय. आणि आज परवापर्यंत 25 सालापर्यंत जे काही मानव निर्देशांक जाहीर झाले 23 वर्षात, या मानव निर्देशांकांमध्ये 36 जिल्ह्यांमध्ये dhule, जळगाव, नंदुरबार तळातल्या 6 याच्यामध्ये येते आहे. तर आम्हाला हे मागणीचा आमचा अधिकार जमतो आणि त्यातल्या त्यात आदिवासी भागामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये असणारी वनस्पती, औषधी वनस्पती, वनसंपदा, मिरचीचं उत्पादन या अनुषंगाने आमच्याकडे जे काही महूची झाडं असतील याच्यावरचं संशोधनच झालेलं नाही. dhule जिल्ह्यामधली कडधान्याची पिकं आहेत, भाऊ या dhule जिल्ह्यामध्ये असणारी कडधान्याची पिकं, ज्वारी, बाजरी, मका अशा प्रकारची किंवा भरड धान्याची जी पिकं आम्ही घेतो, कपाशीचं आम्ही मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतो, याच्यावर संशोधन झालं नाही. जळगाव जिल्ह्यात केळी वगळता जी बहुभाषिक पिकं आहेत ती त्या पिकांचं संशोधन झालेलं नाही. मग पडेगावला तुम्ही ऊस संशोधन केंद्र करता, नाशिकला तुम्ही त्या ठिकाणी द्राक्ष संशोधन केंद्र करतात, तुम्ही विदर्भामध्ये संत्रा, डाळिंबावरचं किंवा मोसंबीवरचं संशोधन केंद्र करतात. dhule सारख्या जो मागासलेला जो भाग आहे यांचं संशोधन केंद्र एकही झालेलं नाही. आणि आम्ही आज या ठिकाणची कृषी महाविद्यालय अत्यंत चांगल्या पद्धतीने चालवतो आहे. या ठिकाणी रेडीमेड आमच्याकडे 35 वर्ष जुनी हॉर्टिकल्चर नर्सरी आहे आणि 40 वर्ष त्या नर्सरीला 42 वर्ष झालेली आहे. तर उद्या विद्यापीठ सुरू करताना तुम्ही कुठं पण सुरू करा, नवीन ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केला तर तिथं हॉर्टिकल्चर नर्सरी आहे कुठे, तिथं इन्फ्रास्ट्रक्चर आहे कुठे, आणि आत्ता जे नॉर्म्स आहेत त्याच्यात 500 एकर जमीन ही विद्यापीठ स्थापनेसाठी सफिशियंट होते. तर आमच्याकडे आता 800 एकर जमिनीचे आम्ही उतारे दिले आणि अजून परत 500 एकर उतारे आम्ही ज्यावेळेला व्यंकटेश स्वरूप समिती आली त्यावेळेला आम्ही उतारे दिलेले आहेत. आम्ही तेवढी जमीन आम्ही देतोय, शेतकरी ते जमिनी द्यायला तयार झालेले आहेत. सगळ्यात चिपेस्ट लँड आमच्याकडे उपलब्ध आहे, पाणी आहे, सोलाडी दामफळ तयार झालेले आमच्याकडे. आमच्याकडे अक्कलवाडा प्रकल्प तयार झाला. धुळ्याचं जे पाण्यावरचं फिल्टरेशन प्लांट आहे त्याच्यातलं जे दूषित पाणी शुद्ध होऊन आम्ही शेतीला देणार होते, पाणी वापरायचं कुणी हा प्रश्न निर्माण होणार आहे. ते पाणी आमच्या कृषी महाविद्यालयाच्या पायथ्याला आहे. आमचं कृषी महाविद्यालय ट्रॅफिक आयलँडवर आहे. सुरत, नागपूर आणि mumbai आग्रा महामार्ग आमच्या कृषी महाविद्यालयाच्या अत्यंत सेंटरमधून जातोय. कृषी महाविद्यालयाच्या पूर्वेला रेल्वे स्टेशन होत आहे.
आम्हाला काय नाही, आमच्याकडे विमानतळ आहे आणि हे सगळं असताना तुम्ही आम्हाला विद्यापीठ देत नाही, हे चालणार नाही. आणि मग त्यांना सांगितलं की आमच्याकडे तुम्ही जे दोन समित्या, तो हे अंतर दप्तर ठेवलं, ते दोन समित्या ज्या आम्ही त्या ठिकाणी केलेल्या होत्या विद्यापीठाच्यासाठीच्या, तो एक द्यावा दिलं. तर डॉक्टर SYP Thorat समिती, नाबार्डचे जे अध्यक्ष होते तत्कालीन, यांची समिती आणि दुसरी व्यंकटेश्वरुलू समिती. म्हणजे पहिल्या समितीचा अहवालात धुळा आला म्हणून तुम्ही दुसरी समिती केली. दुसऱ्या समितीने पण अभ्यास करून 10 जिल्ह्याचा अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये सांगितलं की विभाजन करायचं असेल तर Dhule is the best place. त्याच्यामध्ये आतापर्यंत जेवढे कृषी मंत्री आले या सगळ्यांनी आमच्यावर अन्याय केला. राधाकृष्ण विखेंनी कृषी मंत्री झाले, ते म्हणाले आम्ही याचं तुम्हाला उपकेंद्र देतो आणि त्यांनी राहुरीला सगळं बळ दिलं. त्याच्यानंतर एकनाथ खडसे आले, त्यांनी अडथळा निर्माण करायचा प्रयत्न केला. कृषी मंत्री झाले, आम्ही मागणी केलं, त्यांनी अडथळा आणला. मला विद्यापीठ न्यायचं, त्यांच्याकडे कॉलेज त्यांनी पळवली, त्यांना शेती कॉलेजसाठी जी 400-500 एकर जमीन आहे ती सुद्धा त्यांना देता आली नाही. त्यांचे विद्यार्थी प्रॅक्टिकलला धुळ्याला आले. त्यानंतर दादा भुसे नावाचा कृषी मंत्री झाला, तो या जिल्ह्याचा पालकमंत्री होते, त्यांनी सुद्धा आमच्या जिल्ह्यावर अन्याय केला. आम्ही त्यांच्याकडे मागितलं तर हे विद्यापीठ तिकडं जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी स्वतः मात्र जी कृषी याची जमीन होती शेती महामंडळाची त्या जळगाव नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यातली त्यांनी जवळपास 650 एकर जमीन त्यांनी कृषी मंत्री असताना मंजूर केली आणि त्यांनी कृषी विज्ञान संकुल साधारणतः 750 कोटीचं त्यांनी मंजूर करून घेतलं. म्हणजे पॅरलल युनिव्हर्सिटी त्यांनी स्वतःसाठी करून घेतली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भटकंती करणारा मेंढपाळ धनगर समाज आजही मुख्य प्रवाहापासून लांब आहे. त्यांच्या उन्नतीसाठी टिकाऊ उपाययोजना करणं गरजेचं आहे. यासाठी आमचा DPR तयार असून त्याचं प्रेझेंटेशन देखील सरकारला दाखविण्यात आलं आहे. हा DPR राज्य सरकारच्या देखील विचाराधीन आहे. मात्र त्यावर लवकरात लवकर अंमलबजावणी होणं आवश्यक आहे. अन्यथा आम्ही संपूर्ण मेंढ्या सरकारच्या ताब्यात देऊ, असा इशारा मेंढपाळ धनगर विकास मंचचे महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष संतोष महात्मे यांनी पत्रकार परिषदेत दिला. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात संतोष महात्मे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी सांगितलं की 2 दिवसांपासून dhule जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून मेंढपाळ धनगर समाज बांधवांच्या समस्या जाणून घेत आहे. वनविभागाच्या नवनवीन जाचक नियमांमुळे त्यांच्या वनक्षेत्रातील अधिवासावर प्रतिबंध आलेला आहे. वाढत्या शहरीकरणामुळे गायरान जमिनी, चराऊ कुरणे आदी क्षेत्र कमी होत आहे. त्यामुळे त्यांना सतत भटकंती करावी लागते. पावसाळ्यात जेव्हा चारा नसतो तेव्हा मेंढपाळ मेंढ्यांना घेऊन जंगलाकडे पायथ्याशी राहून उदरनिर्वाह करतात.
त्यावेळी त्यांचा प्रशासनासोबत संघर्ष होतो. भटकंतीमुळे शिक्षणाचा अभाव आहे. आरोग्यासोबत इतरही प्रश्न आहेत. त्यामुळे हा समुदाय समाजाच्या मुख्य प्रवाहापासून आजही लांब आहे. त्यामुळे मेंढपाळ धनगर समाजाच्या विकासासाठी राज्य शासनाने विविध उपाययोजना राबवाव्यात. त्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई शेळी व मेंढी विकास महामंडळाच्या महाराष्ट्रातील सर्व प्रक्षेत्रावर अर्धबंदिस्त शेळी मेंढी पालन प्रकल्प ही संकल्पना प्रायोगिक तत्वावर राबविण्यात यावी. या ठिकाणी मेंढपाळ यांना प्रशिक्षण देण्यात यावं. मेंढी पालन व्यवसायासाठी MIDCच्या धर्तीवर पुरेशी जागा व चराई क्षेत्र उपलब्ध करून द्यावं. त्यासाठी आवश्यक मूलभूत सुविधांची व्यवस्था करावी. अर्धबंदिस्त पद्धतीचे मेंढीपालन करण्यासाठी सुका, ओला चारा व संतुलित आहारासाठी अनुदान द्यावं. मेंढ्यांच्या विक्री व्यवस्थेमध्ये मेंढपाळांची मोठी फसवणूक होते. त्याकरिता योग्य विपणन व्यवस्था उभारण्याकरिता नियोजन व मदत करावी. आरोग्य सुविधा व विमा संरक्षण द्यावं. कॉमन फॅसिलिटी सेंटर अंतर्गत आपल्या प्रक्षेत्रावर विविध प्रक्रिया यंत्रणा उभारून मेंढपाळ धनगर समुदायाच्या शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून त्यांना भाडेतत्वावर देण्यात याव्या. मेंढपाळ धनगरांच्या विकासाविषयी राबविण्यात येणाऱ्या अभ्यास गटामध्ये प्रत्यक्ष मेंढपाळ धनगरांचा सहभाग घ्यावा. सर्व प्रक्षेत्राजवळ मेंढ्यांच्या चराईकरिता वनविभागाच्या, इतर विभागांच्या किंवा पडीक जमिनी उपलब्ध करून देण्यात याव्या. रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून चारा लागवड करावी व मेंढपाळांना कमी दरात चारा उपलब्ध करून द्यावा. केंद्र पुरस्कृत NLM 50% अनुदान योजनेमध्ये धनगर समाजातील भटकंती करणाऱ्या मेंढपाळांकरिता राज्य सरकारने 30% अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून द्यावं. साक्री तालुक्यात मेंढपाळ बांधवांना वितरित केलेल्या चराऊ जमिनी वितरित कराव्यात, अशी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला बीरा कारभारी, डोंगर कारभारी, जिमा कारभारी, जगन कारभारी, रमेश सरक, देवा कारभारी, दगडू कारभारी, चंदन कारभारी आदी उपस्थित होते.
आहे नाही, प्रश्न असा आहे बघा, मी तुम्हाला सांगतोय की ही एक प्रक्रिया आहे.
आणि आता तर तुम्ही सत्तेत आहात.
ह्या प्रक्रियेमध्ये हे नाही नाही नाही
नाही, तीच ना प्रक्रिया जी आहे ना, प्रक्रिया ही प्रक्रिया चालली ना गेल्या अनेक वर्ष.
नाही नाही एक
या लोकांच्या चेहऱ्याकडे बघा तुम्ही, ऐका ना पहिले माझा प्रश्न.
नाही नाही नाही
या लोकांच्या चेहऱ्यांकडे बघा, जे जे प्रश्न तुम्ही मांडायला आलेले आहेत ते अजूनही राना वनात इकडे तिकडे फिरतात. त्यांच्या मुलांच्या शिक्षणाची परिस्थिती जर बघितली तर आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती असेल. मग ही प्रक्रिया किती वर्ष चालेल?
प्रश्न असा आहे, तुम्ही जे म्हणताय ते प्रश्न तुमचा बरोबर आहे. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. हे बघा, ही शेवटी प्रक्रिया म्हणजे मी तुम्हाला प्रक्रियेतला भाग सांगतो. हा तीन खात्याच्या संबंधित असलेला विषय आहे. पहिला फॉरेस्ट, दुसरा पशुसंवर्धन आणि तिसरा वित्त विभाग. वित्त विभागाकडनं तशा पद्धतीची तरतूद झालेली आहे, तुम्हाला माहिती असेल 100 कोटी त्या महामंडळाला दिलेले आहे. परंतु आता महामंडळ म्हटलं तर ही प्रक्रिया जी आहे ती शेवटी पशुसंवर्धनच्या अंतर्गत येते. मी तुम्हाला माझा पत्रव्यवहार दाखवतो. प्रश्न कसा आहे, माझा राजीनाम्याने जर राजीनामा देऊन जर प्रश्न सॉल्व्ह होत असेल तर मी राजीनामा देऊ शकतो, तो प्रश्न नाही. कारण मला सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे की माझा मेंढपाळ बांधव आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं की आम्हाला रडत नाही बसायचं आहे, आम्हाला उपाययोजना पण सांगायची आहे. ही उपाययोजना सुद्धा आम्हीच ठेवलेली आहे. मी तुम्हाला एकच सांगतो, हा सत्ता, मित्रपक्ष हा विषय बाजूला, जेव्हा यांच्या मूलभूत सुविधेसाठी जर आम्ही लढाई करत असेल तर आम्ही पूर्णपणे हे जर प्रश्न जर 6 महिन्याच्या आतमध्ये जर झाला नाही, आता तो आम्हाला शासन सांगताय की अंतिम टप्प्यात आलेला आहे, लगेच आमची बीओडी होणार आहे, बीओडी मध्ये हा निर्णय करणार आहे, बीओडी हा निर्णय झाल्यानंतर पायलट प्रोजेक्ट आम्ही ह्या ह्या ठिकाणी देणार आहे, सर्व मान्य आहे मला. ही प्रक्रिया जर 6 महिन्यात बघा, आता जर बघितलं तर आता ही लोक गावाकडून आता जंगलाकडे येणार, आणखी संघर्ष होणार, कायदा सुव्यवस्था तुमची तिथे निर्माण होईल. तुम्हाला बघितलं असेल रमेश सर जेव्हा जेव्हा त्यांनी आंदोलन केलंय त्यांनी कधी सत्तेचा विचार केला आणि रस्त्यावर उतरले. तुम्ही माझ्याबद्दल पण अमरावती आणि काही भागामध्ये जर माहिती जर घेतली तर मी पण सुद्धा रस्त्यावर उतरलेलो आहे.
नाही, तेच आमचा प्रश्न असाच आहे.
परंतु साहेब ऐका तर माझं होऊ द्या ना पूर्ण. हे सर्व करत असताना हे जर प्रक्रिया जर 6 महिन्यामध्ये जर नाही झाली तर संपूर्ण मेंढपाळ हा जो आहे, मेंढपाळांसोबत मी स्वतः आमचे जनावर घेऊन पूर्ण गावाकडे शहराकडे वास्तव्यासाठी येणार आहे. हे आजच्या पत्रकार परिषदेमधला माझा शब्द आहे.
नाही साहेब.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर होणाऱ्या गोहत्या बंद करा अशी मागणी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन केली. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरामध्ये मोठ्या संख्येने गोहत्या केली जात असल्याचं अनेक वर्षांपासून निदर्शनास येत आहे. त्या अनुषंगाने dhule शहरातील विविध गोरक्षक संघटनांच्या माध्यमातून बकरी ईद सणाच्या निमित्तानं निष्पाप गोवंश हत्या थांबविण्याप्रकरणी प्रशासनास सूचित करण्यात येत असतं. परंतु dhule शहरामध्ये बकरी ईद सणाच्या कालावधीत असंख्य निष्पाप गोहत्या होत असल्याचं समोर येत आहे. प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कारवाई करून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या गोहत्या बंद करून शहरातील बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची प्रशासनाने दक्षता घेत गोहत्या बंद करण्यात याव्या अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, आकाश परदेशी, सुहास अंपळकर, सचिन शेवतकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
जी अवैध गोहत्या होत आहे ती बंद करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटलो. कलेक्टर साहेबांनी आम्हाला 5:30ची वेळ दिली आहे. त्या 5:30च्या वेळेत SP साहेब देखील येणार आहे, महापालिकेचे अधिकारी देखील येणार आहेत आणि या अवैध कत्तलखान्यांवर कडक मधली कडक कारवाई कशी होईल हा प्रयत्न आम्ही करणार आहोत, जेणेकरून गोहत्या बंद होईल असा प्रयत्न आम्ही करणार आहोत. बकरीदच्या पार्श्वभूमीवर जी मोठ्या प्रमाणावर गोहत्या होती ती गोहत्या बंद कशी होईल, कमी प्रमाणात कशी होईल, हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अनैतिक संबंध आणि हुंड्यासाठी पत्नीचा खून करणाऱ्या आरोपी पतीविरुद्ध फास्टट्रॅक कोर्टात केस चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, यासाठी विशेष सरकारी वकील यांची नियुक्ती करावी, अशी मागणी माजी महापौर जयश्री अहिरराव यांनी जिल्हाधिकारींकडे निवेदन करून देऊन केली आहे. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरात कपिल बागुल नामक व्यक्तीने आपली पत्नी पूजा उर्फ शारदा हिला पेस्टिसाईडचं इंजेक्शन देऊन तिचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. अनैतिक संबंध सुरू ठेवण्यासाठी आणि हुंड्यासाठी पत्नीचा पतीने खून केला. या घटनेमुळे समाजात संतप्त भावना निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, यासाठी विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर माजी महापौर जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, अल्पा अग्रवाल, कल्याणी अंपळकर, वैशाली शिरसाट, मोहिनी धात्रक, उर्मिला पाटील, छाया पाटील, सुरेखा ठाकरे, रंजना सोनार, प्रमिला जाधव, कल्पना कापडणे, भारती सातपुते, लता चौधरी यांच्या सह्या आहेत.
29 तारखेला जी घटना घडली, आपल्या dhule शहरातील रहिवासी असलेली शारदा उर्फ पूजा बागुल हिला तिच्या पती आणि तिचे सासरचे लोक यांनी तिची निर्घृण हत्या केलेली आहे. ही हत्या जी केलेली आहे यात पूजाला, शारदाला पेस्टिसाईडचं इंजेक्शन देऊन त्या ठिकाणी तिच्या मरणाची वाट हे लोक बघत होते आणि त्या संदर्भात ज्यावेळेस शारदाचा भाऊ हा police स्टेशनला गेला तर त्यावेळेस लगेच पोलिसांनी तातडीने त्याची दखल घेतली आणि त्या संदर्भातले जे जे आरोपी होते त्या आरोपींना अटक केलेली आहे. त्यात कपिल बागुल असेल, पूजाची सासू असेल, सासरे, नणंद आणि त्याची प्रेयसी, ही जी घटना घडलेली आहे तर ही घटना एक पेस्टिसाईडचं इंजेक्शन दिल्यानंतर पूजाची मृत्यूची वाट हा तिचा नवरा समोर बघून बसून बघत होता आणि पूजाच्या मरणाची वाट तिची सासू देखील बाहेर वाट पाहत होती. इतकी निर्घृण हत्या पूजाची करण्यात आलेली आहे. ही जी घटना घडलेली आहे तर एका अनैतिक संबंधातून तसेच हुंड्यासाठी नेहमी वारंवार मागणी या माध्यमातून ही घटना घडलेली आहे. आत्ताच आपण पाहिलं की हगवणे कुटुंबाची घटना अजूनही ताजी आहे आणि ते होत नाही त्यापेक्षा दुर्दैवी घटना आपल्या dhule शहरात घडत आहे आणि dhule शहरात घडलेली घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी आहे. हा जो कपिल आहे खरं तर हा जनावर आहे. जनावरासारखं आमच्या त्या शारदाला मारलं, अशा हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यासाठी प्रशासन पूर्णतः जे काही महाजन कुटुंबीय आहे यांच्यासोबत आहे. त्यासाठीच आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी मीनाक्षीजी विस्पुते आणि police अधीक्षक श्रीकांतजी धिवरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्या संदर्भात भेट घेऊन खरं तर आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस देखील पालकमंत्री असतील आमचे उभे आहेत आणि नुकतंच आपल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ यांच्यापर्यंत गेली, त्यावेळेस चित्राताईंनी देखील तातडीने त्याची दखल घेतलेली आहे आणि त्या कुटुंबियांपर्यंत आम्ही भेटून देखील आलेलो आहोत भडगावला आणि ह्या कुटुंबियांना नक्कीच त्या ठिकाणी फाशीची शिक्षा ही प्रशासनाच्या वतीने केली जाणार आहे. या कुटुंबियांसोबत, महाजन कुटुंबियांसोबत पूर्ण dhule जिल्हा आणि आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आम्ही त्यांच्यासोबत आहोत. पूजाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. पूजाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सर्वांपर्यंत पोहोचणार आहोत. आणि
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.